अन्न, वस्त्र, निवारासोबतच शिक्षण व आरोग्य या देखील माणसाच्या मूलभूत गरजा बनल्या आहेत. मात्र हेच शिक्षण घेण्यासाठी बोरगाव गावातील विद्यार्थ्यांना संघर्ष करावा लागतोय. गावातील विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर पुढील शिक्षणासाठी गावाबाहेर कळंब, नेरळ आणि कर्जत या ठिकाणी जावं लागतं. दररोज सुमारे चाळीस विद्यार्थी शिक्षणासाठी गावाबाहेर जात असतात. कर्जत तालुक्यातील ओलमन ग्रामपंचायत हद्दीतील बोरगाव गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी संघर्ष करावा लागतो. उच्च शिक्षणासाठी बाहेर गावी जाण्यासाठी एस टी बस सुविधा नसल्याने पाच किलोमीटरची पायपीट करावी लागते. लवकरात लवकर एस टी बस सेवा सुरू करावी अशी विद्यार्थी मागणी करत आहेत.
बोरगाव नेरळ बस चालू होण्याबद्दल आमच्या आग्रहाची विनंती आहे. ते आमचा फायदा होणार त्याच्यापासून लहान मुलं शाळेमध्ये जाईल, त्यांचा पण फायदा होऊ शकतो.
माझे नाव हर्षल तुकाराम पाटील. मी जातो पोशीरला शाळेत. आम्ही बस नाही याच्यामुळे आम्ही चालत जात आहोत कलमला. त्याच्यामुळे आम्हाला शाळेत जायला वेळ होते. त्याच्यामुळे आम्हाला बस तुम्ही चालू करून द्या.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.